हा ओरिजिनल दहा हजार एक. तर ज्यावेळेस तो मॅच्युअर होतो ना, काही ठिकाणी काही ऊसांना जो आहे तो बडग्रू म्हणजे पन्हाळ जे काय म्हणतो ना, एकदम नॉर्मल पन्हाळ इथं का ह्या डोळ्याच्या इथून ते इथपर्यंत जे आहे ते पन्हाळ पडलेली आहे. दुसरा विषय आणखीन इथंही बघा, आणखीन जर हे जर पाहिलं आपण तर ही इथं सुद्धा जे आहे ते आपल्याला ह्याला पन्हाळ जे आहे ते थोडीशी दिसते आणि डोळा एकदम गोल असतो. आता इथं बघा, इथं प्रॉमिनंट पन्हाळ आपल्याला दिसते, बडगुरू जी काय म्हणतो आपण, नाली जी काय म्हणतो, इथं प्रॉमिनंट ती दिसते. आणि मॅच्युअर, चांगला मॅच्युअर झाला, तुरे सुटायला झाले की ह्याला सुद्धा जे आहे ते अशा चिरा जे आहे ते पडायला जे आहे ते आपल्याला निदर्शनास येतात. आता हे निरीक्षण तर आहेत, प्लस ह्याच्यामध्ये कुठंच जे आहे ते ह्या ऊसामध्ये कान नावाचा जो काही भाग आहे तो अजिबात दिसत नाही. बघा आता इथे इथून तिथून आपण पाहतोय कान जो आहे तो दिसत नाही. आणि ड्यूलॅप जो आहे हा म्हणजे लीप शीत आणि पानाला जोडणारा भाग जो आहे तो थोडासा वर साईडला थोडासा हा पिवळसर दिसतो. बघा आता इथं ह्याला तुरा फुटायला सुद्धा जो आहे तो चालू झालेला आहे. तर बॅक साईड जरी आपण बघितली तरी सुद्धा हिला कुठंच जे आहे ते कान नाही आहे. दुसरं महत्त्वाचं ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे की बाकीच्या व्हरायटीसारखा हा पिचकत नाही, हा कटकून तुक तुकडा पडतो, कुठला बी तुकडा घ्या. आणि हे जर आता आपण ह्याच्या ह्याच्यामध्ये जर बघितलं दोनशे पासष्टचं तर तो मात्र पिचकतो. ह्याचं कुठलंच कांड जे आहे ते हवं हे असं पिचकत नाही, हा डायरेक्ट तुकडाच पडतो ह्याचा. ही एक ह्या व्हरायटीची आयडेंटिफिकेशनची जे आहे ते मार्क्स आहेत. आता इथंच बाजूला जर बघितलं तर इथं मात्र एका ह्याची भेसळ आहे, त्या ऊसाला जी आहे ती ही आलेलं नाही आहे. मात्र बघा आता इथं भेसळीमध्ये दाखवतो मी, एक ही दुसऱ्याच वेगळ्या व्हरायटीची भेसळ आहे ज्याच्यामध्ये की कान आपल्याला एकदम प्रॉमिनंट दिसतो. हा इथं इथं कान बघा, हा एकदम प्रॉमिनंट कान, हा प्रॉमिनंट कान, हा जो आहे तो ओरिजिनल दहा हजार एक नाही आहे. मगाचा हा जो दाखवला तो मात्र ओरिजिनल दहा हजार एक आहे.